दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिवछत्रपती महाराज की, शिवछत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता
सध्या सर्वांनाच उत्सुकता आहे ती शिवजन्मोत्सवाची. दरम्यान पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याकरिता भव्य असा देखावा सादर करण्यात येणार आहे. या भव्य देखाव्याचा भूमिपूजन सोहळा बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी पार पडलाय.
सर्वं सुखी वनस्पतयः शान्तिः वनस्पतयः शान्तिः।
यंदा श्रीराम मंदिराचा भव्य असा देखावा साकारण्यात येणार असून Nashik येथील पंचवटी कारंजा शिवतीर्थ या ठिकाणी हा भूमिपूजन सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झालाय. यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली आहे.
की, शिवछत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा जय। जिजाऊ, जय।
यावेळी आमदार राहुल ढिकले, सुनील बागुल, करण गायकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी अध्यक्ष, कार्याध्यक्ष तसेच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
संपूर्ण पंचवटीकरांनी काही वर्षापूर्वी एकत्र येऊन छोट्या छोट्या शिवजयंत्या करण्यापेक्षा एकच सर्वात मोठी शिवजन्मोत्सव सोहळा जो शिवरायांना अभिप्रेत होता की मराठी माणूस एकत्र यावा, महाराष्ट्र एकत्र यावा, त्याप्रमाणे एकत्र येऊन शिवजन्मोत्सव समितीची स्थापना केली. आणि यावर्षी आमचे युवा नेते आमचे बंधू गौरव गोवर्धने यांच्याकडे नेतृत्वाची धुरा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चांगला एक नवीन शिवजन्मोत्सव सोहळा पार पडेल. आत्तापर्यंत संपूर्ण पंचवटीकरांनी हा सोहळा डोक्यावर घेतला. त्यात सर्वसामान्य लोकांपासून गोरगरिबांपासून श्रीमंतापर्यंत सर्वजण उत्साहाने सामील झालेत. आणि ह्यावर्षीही हा दिमाखदार सोहळा सर्व युवकांच्या साक्षीने, सर्वांच्या मदतीने आज पंचवटीकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा सोहळा आमच्या मित्र गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या नेतृत्वाखाली चांगला पार पडेल.
सर्व मान्यवर, सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या पदाधिकारी.
सगळे उपस्थित राहणार.
हो, देखावा काय?
यावेळेस आम्ही अ, श्रीराम अ, मंदिराचा देखावा साजरा करतो.
नाशिकांना काही आव्हान करता का?
नाशिककरांना आवाहन करेल का तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि देखावा बघण्याचा लाभ घ्यावा. अठरा तारखेला आम्ही बानगुडे पाटलांच्या व्याख्यानाचंही नियोजन केलेलं आहे. अ, व्याख्यान संध्याकाळी आठ वाजता चालू होईल पंचवटी तालुक्यात. त्याचाही सर्व नाशिककरांनी अ, लाभ घ्यावा, नाशिककरांना विनंती.
भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच माजी पदाधिकारी तसेच सध्याचे पदाधिकारी यांच्या संयुक्त कार्याने अतिशय दिमाखदार असा सोहळा पार पडलेला आहे. तरी येत्या अठरा तारखेला, अठरा फेब्रुवारीला नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान आपण इथे सादर केलेले आहे. तसेच एकोणावीस तारखेला श्रीराम मंदिर अयोध्येचा प्रतिकृती इथे साकारलेली आहे. तरी आम्ही सर्व.
यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे तसेच समन्वयक समिती मामा राजवाडे, उल्हास धनवटे, अजय बागुल, नरेश पाटील, अंबादास खैरे, सचिन ढिकले, सतनाम राजपूत, विलास जाधव, सचिन पवार, निलेश मोरे, हर्षल पटेल, किरण काळे, सल्लागार समिती हरी लासुरे, रावसाहेब कोशिरे, सुनील निरगुडे, हेमंत देवरे, महेंद्र आव्हाड, प्रशांत पुरकर, गणेश भोरे, नंदू वराडे, गणेश शेलार यांसह उपाध्यक्ष महेश महंकाळे, योगेश कापसे, नागेश चव्हाण, पियुष राजूरकर, खजिनदार तुषार नाटकर, सहखजिनदार राजू गरड, सरचिटणीस वीरेंद्र भुसारे, विनायक वाघ, विजय बनसोडे, संदीप शेवाळे, चिटणीस निलेश घोटेकर, भूषण सिरसाट, मयूर दाते यांसह राहुल कुलकर्णी, शाहू पवार तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.